नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्मार्ट टेक्नॉलॉजीवर. तर आज आपली कलिंगडची ड्रेचिंग सुरू आहे आणि ही तिसरी ड्रेचिंग आहे. याच्या अगोदर आपली दोन ड्रेचिंग झालेली आहेत, त्यांचे मी व्हिडिओ टाकलेले आहेत. जी पहिली ड्रेचिंग आपण केलेली होती त्याच औषधाची आपण दुसरी ड्रेचिंग केली होती तीन दिवसानंतर आणि दुसरी ड्रेचिंग केली होती आणि आज तिसरी ड्रेचिंग करणार आहोत. म्हणजे आज जी आपण ड्रेचिंगसाठी औषध जी वापरणार आहोत त्यामध्ये <clears throat> इथून पाहू शकतो, हे K lift आहे, K lift D X potassium bio fertiliser म्हणून हा एक बूस्टर आहे. आणि याच्यासोबत आपण दुसरं जे औषध वापरलेलं आहे ते पी बूस्ट डी एक्स, हे फॉस्फेट बॅक्टेरिया, म्हणजे हे दोन्ही पोटॅशियम आणि फॉस्फेट बॅक्टेरिया तयार करतात. तर शेतकरी मित्रांनो, आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये अडीचशे ग्राम K lift आणि अडीचशे ग्राम पी बूस्ट या दोन्ही औषधांना एका बॅरलमध्ये घालून घेतलेलं आहे. दोघांचं प्रमाण आहे अडीचशे अडीचशे ग्राम. नंतर त्याला व्यवस्थित एका लाकडाच्या सहाय्याने हलवून घ्यावे, जेणेकरून आपण जी घातलेलं औषध आहे ते पूर्ण पाण्यामध्ये विरघळून जाईल आणि पूर्ण औषध विरघळून गेल्यानंतरच आपण त्याचा ड्रेचिंगमध्ये वापर करणार. आता हे आपलं पूर्ण औषध विरघळून गेलेलं आहे. आता ते ड्रेचिंग कशा पद्धतीने झाडाला घालायचं ते त्याचं त्याचा एक व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. आता हा झाड आहे, तर झाडांच्या फांद्यावर पाणी पडू देऊ नये औषधाचं आणि अशा पद्धतीने एक साईडने पाणी घालावे. एका झाडाला याचं प्रमाण पाण्याचं म्हणजे पन्नास ते साठ ग्राम, पन्नास ते साठ एम एल पाणी एका झाडाला घालावे. जास्त पाणी घालू नये, साठ एम एलपर्यंत पाणी घालावे अशा पद्धतीने. तर तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूया नंतर नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.